धनगर जमातीच्या एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीच्या मागणीसाठी पंढरपूरमध्ये शेकडो धनगरी वीर उद्या सकाळी आमरण उपोषणाला बसणार आहे. सरकारकडं आमची एकमेव मागणी आहे की गेल्या अनेक वर्षापासून आम्ही सांग आपण सांगत आहात की आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये देऊ, आता न्यायालयामधून देऊ, शिंदे समितीत देऊ. आता तात्काळ आमच्या आरक्षणाची अंमलबजावणी करा, नाहीतर आम्ही उपोषणाला बसलेले वीर आता मागं हटणार नाही. एकतर आरक्षण घेऊन जाऊ, नाही तर मग ह्या सरकारला आता आम्ही सत्तेतून पाय उतार करू. कारण दोन करोडची मतदारसंख्या असणारा धनगर जात समूह स्वातंत्र्यानंतर आत्तापर्यंत एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी प्रचंड आक्रोशित आणि आक्रंदित आहे. समाज प्रचंड आक्रमक झालेला आहे आणि ह्या आक्रमकतेमध्ये महाराष्ट्रातल्या सत्ताधाऱ्यांची आणि विरोधकांची आता खैर नाही. आम्ही थांबणार नाही, आम्ही हटणार नाही. एस टीचं आरक्षण आम्ही मिळवणारच कसल्याही परिस्थितीमध्ये.
सत्तर वर्ष तुमच्या मागणीला वाटाण्याच्या अक्षता पुसणाऱ्या काँग्रेससह विरोधकांनी उद्याच्या आरक्षणाबाबत नेमकी काय भूमिका घ्यावी असं तुम्हाला वाटतं?
काँग्रेसनं त्यांच्या सहयोगी पक्ष, उद्धव साहेबांचा पक्ष असेल, पवार साहेबांचा पक्ष असेल, यांनी सरकारला सळो की पळो करून सोडलं पाहिजे आणि त्यांची एक जॉईंट प्रेस कॉन्फरन्स मुंबईमध्ये झाली पाहिजे की जर देवेंद्रजी तुम्ही म्हणला होता की धनगरांना पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देत नाहीत, तर दहा वर्ष झालं तर तुम्ही ते का देत नाही आणि ते तुम्ही ते तात्काळ द्या आणि आमच्या तीनही पक्षाची धनगर आरक्षणाला पाठिंबा आहे अशी भूमिका ह्या तिन्ही पक्षांनी घेतली पाहिजे. नाहीतर त्यांच्यासुद्धा विरोधामध्ये धनगर समाज हा आक्रमक होऊन त्यांच्या विरोधात भूमिका घेऊ शकतो. शंभर टक्के संपूर्ण सगळी मंडळी सत्ताधारी विरोधक पक्षातली धनगरांचे सगळे पदाधिकारी आमच्याबरोबर आहेत. हे कुठल्या संघटनेचं आंदोलन नाही, हे सकल धनगर समाजाचं आंदोलन आहे. सर्व नेते आमच्याबरोबर आहेत, प्रमुख कोणी नाही. म्हणजे जे जेवढे आमदार आहेत, माजी आमदार आहेत, महामंडळांचे जेवढे जेवढे पदाधिकारी प्रमुख राज्यातले आहेत धनगरांचे, ते सगळे आमच्याबरोबर आहेत. लक्ष्मण हाके असतील, गोपीचंद पडळकर असतील, दत्तामामा भरणे असतील, प्रकाशांना शेंडगे असतील, रामराव वडकुते असतील, हरिभाऊ बधे असतील, ही सगळी मंडळी आमच्याबरोबर आहेत. त्यांच्याबरोबर आमचे फोन कॉल झालेले आहेत, ते निघालेले आहेत आणि ते असणार आहेत. फक्त काही मंडळी मुंबईमध्ये आम्ही जाणीवपूर्वक काही लोकांना थांबवणार आहोत की जर सरकारनं अचानकपणे जर ह्या विषयामध्ये काही निर्णय घ्यायचा ठरला तर काही लोकांना आम्ही मुंबईमध्ये जाणीवपूर्वक थांबवणार आहोत. शंभर टक्के निर्णय घेतील. तुम्हाला मी अत्यंत जबाबदारीने सांगतो की तीन दिवसामध्ये धनगराच्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणी सरकारला करावीच लागेल.